पुष्पा टू या चित्रपटाने सिनेसृष्टीत प्रचंड धुमाकूळ घातला आहे. मात्र या सिनेमामागची संकट काही संपण्याचे नाव घेत नाहीये. कारण आता पुष्पा टू या चित्रपटातील एका दृश्याबाबत अल्लू अर्जुन आणि पुष्पा टू the रूलचे निर्माता आणि दिग्दर्शक यांच्या विरोधात पुन्हा एक तक्रार दाखल करण्यात आली आहे. यावेळी काँग्रेस नेते आणि तेलंगणाचे आमदार थेनमार मल्लन्ना यांनी तक्रार दाखल केली आहे. त्यामुळे आता दिग्दर्शक सुकुमार आणि अभिनेता अल्लू अर्जुन तसेच प्रोडक्शन टीमवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील आमदार थेनमार मल्लन्ना यांनी केली आहे. आमदार थेनमार मल्लन्ना यांनी आपल्या तक्रारीत पुष्पा टू मधील एका सीनवर आक्षेप घेतला आहे, ज्यामध्ये पुष्पा एका पोलीस अधिकाऱ्याच्या उपस्थितीत स्विमिंग पूलमध्ये लघुशंका करताना दाखवला आहे. मात्र तोच सीन अत्यंत अपमानास्पद आणि कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांच्या प्रतिष्ठेचा अपमान करणारा असल्याचे आमदाराने म्हटले आहे. तसेच आमदार थेनमार मल्लन्ना यांनी आपल्या तक्रारीत चित्रपटाचे दिग्दर्शक सुकुमार आणि मुख्य भूमिकेत असलेला अभिनेता अल्लू अर्जुन तसेच चित्रपटाच्या निर्मात्यावर कारवाई करण्याची थेट मागणी केली आहे. तसेच पोलिसांच्या पात्रांचे आक्षेपार्ह चित्रीकरण थांबवण्यासाठी त्यांना कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी यावेळी अधिकाऱ्यांकडे केली आहे. अशातच चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये पुष्पा टू the रूलची स्क्रीनिंग चालू असताना अल्लू अर्जुन अचानक थिएटरमध्ये दाखल झाला होता. मात्र त्यावेळी उपस्थित प्रेक्षकांमध्ये मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी झाली होती. मात्र या चेंगराचेंगरीत एक एकोणचाळीस वर्षीय महिला मृत्युमुखी पडली आणि तिचा आठ वर्षीय मुलगा देखील जखमी झाला. मात्र या घटनेनंतर मृत महिलाच्या कुटुंबाने तक्रार दाखल केल्यानंतर पोलिसांनी अल्लू अर्जुन आणि त्यांच्या सुरक्षा टीम आणि थिएटर व्यवस्थापन विरुद्ध गुन्हा दाखल केला होता. त्यानंतर पोलिसांनी अल्लू अर्जुन विरुद्ध नाही तर थिएटर मालक सहित तीन जणांना अटक केली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी अल्लू अर्जुनची सुटका देखील करण्यात आली होती. मात्र या घटनेनंतर पुष्पा टू च्या निर्मात्यांनी जीव गमावलेल्या महिलेच्या कुटुंबाला मदतीचा हात पुढे केला. चित्रपटाच्या निर्मात्यांनी तेवीस डिसेंबरला महिलेच्या कुटुंबाला पन्नास लाख रुपयांची आर्थिक मदत केली आहे. तसेच या चेंगराचेंगरीत मृत्यू झालेल्या महिलेचा आठ वर्षांचा मुलगा जखमी असून अद्यापही तो कोमात असल्याचे सांगण्यात येत आहे. तसेच या घटनेबाबत तक्रार दाखल केल्यानंतर अल्लू अर्जुनला देखील अटक करण्यात आली होती. मात्र सध्या तो जामिनावर बाहेर आहे. तसेच त्या मृत महिलेचे पती भास्कर यांनी सांगितले की ते अभिनेता अल्लू अर्जुनवरील खटला मागे घेण्यास तयार आहे, परंतु तरी देखील राज्य पोलिसांनी अल्लू अर्जुनला नवीन नोटीस बजावली असून त्याला चौकशीसाठी हजर राहण्यास सांगितले आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.